नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण इन्स्टंट नाश्ता बनवणार आहोत, ते पण अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये. फक्त आपण 3 साहित्य वापरून हा नाश्ता बनवतोय. तर इथे पाहू शकतात किती मस्त मऊ जाळीदार लुसलुशीत असा हा नाश्ता तयार झालेला आहे. खायला खूप चविष्ट आहे. तर आपण बऱ्याच वेळेस बेसनचा ढोकळा बनवतो किंवा रव्याचा बनवतो. तर आपण ना आज बेसन आणि रवा मिक्स करून यापासून ढोकळा बनवणार आहोत. तर अतिशय मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार असा सॉफ्ट स्पॉन्जी हा ढोकळा तयार होतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि त्यामध्ये मी अर्धा पेला रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे, जाड असेल तरीसुद्धा चालेल, कारण आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर इथे अर्धा पेला रवा घेतला आहे, त्याच प्रमाणामध्ये अर्धा पेला बेसन टाकून घ्यायचे. तर आपण सर्व प्रमाण पेल्याने घेणार आहोत मोजून. तुम्ही कोणतीही एखादी वाटी किंवा छोटा डबा वगैरे सेट करून घेऊ शकतात. आता यामध्ये आपण अर्धा पेला दही टाकून घेऊयात. याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर आपण अर्धा पेला दही टाकलेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे. तर मी इथे आता अर्धा पेला पाणी टाकून घेते, लागलंच तर आपण परत टाकू शकतो. अर्धा चमचा साखर टाकूया आणि आता हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर साखर टाकल्यामुळे ढोकळ्याची चव खूप छान लागते. आता हे सर्व मिक्सरवरती बारीक करायचे. तर पाणी आपण अर्धा पेलाच टाकलेलं आहे आणि परफेक्ट असं पाणी झालं आहे, कारण आपण दहीसुद्धा अर्धा पेला टाकलेलं आहे, त्यामुळे पाण्याची जास्त गरज पडत नाही. आणि हे मिश्रण खूप पातळ करायचं नाही. आता हे सर्व मिश्रण आपण एका छोट्या टोपामध्ये काढून घेऊयात. आता याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात. जे आपण जेवणामध्ये तेल वापरतो फोडणीसाठी ते तेल टाकायचे. तेलामुळे ढोकळा घशात दाटल्यासारखा होत नाही आणि मस्त मऊ जाळीदार असा बनतो. खायलासुद्धा घशात अडकल्यासारखं वाटत नाही किंवा कोरडं कोरडं होत नाही. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर आता हे सर्व चांगलं मिश्रण मिक्स करून घेतले. आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात त्याला तेल लावून घ्यायचे. तर मी ते एका वाटीमध्ये हा ढोकळा बनवून घेणार आहे. तर तेल लावून अगोदरच घ्यायचे, सोडा इनो टाकण्याच्या अगोदर, आणि पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवायचे ढोकळा शिजवण्यासाठी. तुम्ही केक टिनमध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये किंवा असं वाटी खोलगट जी असेल ना त्यामध्ये सुद्धा बनवू शकतात, किंवा अशा ह्याच टोपामध्ये सुद्धा बनवला तरीसुद्धा चालेल. आता आपण इथे अर्धा चमचा इनो टाकून घेऊया आणि हे मिक्स करूया. तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवलं असेल ढोकळा तर एक इनोचं पॅकेट वापरलं तरीही चालेल. आपण फक्त एक पेला रवा अर्धा पेला आणि बेसन अर्धा पेला असं एक पेला प्रमाणात मिश्रण घेतले, त्यामुळे अर्धा चमचा इनो टाकलेला आहे. सर्व आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच या वाटीमध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचे. ज्या वाटीला आपण तेल लावून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व मिश्रण टाकायचे आणि ही प्रोसेस पटकन करायची.
आता आपण वाटीला थोडंसं टॅप करून घेऊयात, म्हणजे यामध्ये काही एअर बबल असतील ते निघून जातील. वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा स्किप करू शकतात. तर इकडे पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं आहे. तर असं पाणी पहिलंच 5 मिनिट उकळून घ्यायचं, म्हणजे ढोकळा चांगला शिजला जातो. आता इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेते. त्यामध्ये रिंग ठेवली, त्यावरती ताट ठेवलं आणि मग वाटी ठेवून आता हा ढोकळा आपण मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिट शिजल्यानंतर चेक करायचं, जर तुम्हाला ओलसर वाटला तर आणखीन 5 मिनिट शिजवून घ्यायचं. तर इथे आता गॅसची फ्लेम मीडियम केली आहे आणि हा ढोकळा शिजतोय. तर साईडला आपण आता तडका करून घेऊयात. तर एका छोट्या टोपामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आणि नंतर जिरे टाकायचे आहेत. जिरेसुद्धा चांगले फुलले की यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या अशा मधून काप करून मोठ्या मोठ्या कट करून घेतलेत, ते टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकायचे. आता याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकूया. तर तिखट आणि गोड असा आपण हा तडका बनवून घेतला आहे. तर साखर विरघळेपर्यंत हे पाणी उकळवून घेऊया आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे पाणी व्यवस्थित उकळवून घेतले, साखर विरघळली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. गॅस बंद केलेला आहे. तिखट गोड आपली फोडणी तयार आहे आणि इकडे ढोकळासुद्धा चांगला शिजलेला आहे. गॅस बंद करून घेतला आहे मी. तुम्ही पाहू शकतात मस्त असा जाळीदार हा ढोकळा बनला आहे, छान फुगून वरती आलेला आहे. तर आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि छान हा फुगला गेलाय पहा. तर आता हा मी थंड करून घेतलाय आणि तुम्हाला दिसत असेल साईडने याच्या अशा कडा सुटतात पहा. थंड झाला की हा ढोकळा आपोआप व्यवस्थित कडा मोकळ्या होतात याच्या. तर आता आपण काय करूया, चाकून याच्या ना असं एकदा कडा मोकळ्या करून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित हा ढोकळा निघला जाईल. तर थंड झाला की व्यवस्थित ढोकळा निघला जातो, अजिबात वाटीला चिटकत नाही. आणि शिजवताना एक काळजी घ्यायची की पाणी चांगलं कडकडीत उकळलेलं असावं, गरम झालेलं असावं, म्हणजे ढोकळा तेवढा चांगला शिजला जातो. तर पाहू शकतात अजिबात वाटीला ढोकळा चिकटलेला नाही आहे, व्यवस्थित क्लीन निघालेला आहे आणि मस्त फुगलाय पहा, एकदम फ्लफी बनलाय. तर एकदम स्पॉन्जी असा आपला इथे ढोकळा तयार झाला आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवला तरीसुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवा, एकदम परफेक्ट 100% हा ढोकळा बनणार आहे. तर आता आपण कापून घेऊयात. तर तुम्हाला चौकोनी त्रिकोणी कसं आवडत असेल तसं तुम्ही कापून घेऊ शकतात. तर तुम्हाला कापताना समजत असेल किती भारी हा जाळीदार ढोकळा बनलाय. तर आता आपण याला कापून घेतले आणि आपण जो तडका बनवून घेतलाय तो याच्यावरती टाकून घेऊयात. तुम्हाला तडका आवडत नसेल तर तुम्ही असंच हे हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतात, खूप छान लागतो.
तर आता हा ढोकळा कापून घेतला तर थोडंसं असं मी लांब करून घेते, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत याच्या फोडणी जाईल आणि खायला स्वादिष्ट असा हा ढोकळा लागेल. तर तिखट गोड हे पाणी मी याच्यावरती टाकून घेते. तुम्ही पाणी न टाकता फक्त तडका जरी याच्यावर टाकला तरीसुद्धा चालेल. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर मस्त असा आपला इथे ढोकळा अगदी 15 मिनिटात तयार झाला आहे. जास्त काही याला साहित्यसुद्धा लागत नाही आहे किंवा वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त काही भांडीसुद्धा भरत नाही आहेत. तर वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. झटपट आपला एकदम स्पॉन्जी फ्लफी मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता तयार झाला आहे. दिसतोय ना भारी? तुम्हाला मी एक पीस काढून दाखवते आणि तोडूनसुद्धा दाखवते. बघता क्षणी कोणालाही हा ढोकळा आवडेल एवढा भारी झालेला आहे. हे पहा किती स्पॉन्जी बनलाय पहा. तर छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायचा. ढोकळा बनवताना त्यामध्ये आपण इनो सोडा टाकला की लगेच मिश्रण मिक्स करायचं आणि शिजण्यासाठी ठेवायचं. त्यावेळेस पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं असावं आणि ढोकळा एकदा का शिजायला ठेवला की 10 ते 12 मिनिट तरी त्याला उघडून पाहायचं नाही, म्हणजे ढोकळा चांगला शिजला जातो, त्यामध्ये अजिबात हवा जात नाही बाहेर त्याच्यातली आणि ढोकळा एकदम परफेक्ट बनतो. त्यामुळे अजिबात उघडून पाहायचं नाही. तरी ते पाहू शकतात मस्त असं आपण इथे ढोकळा ताटामध्ये काढून घेतला आहे. शेजवान चटणी किंवा सॉसबरोबर हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात. तुम्हाला मी एक तोडून दाखवते, हे पहा. तुम्हाला बघताना समजत असेल की किती भारी हा ढोकळा बनला आहे. आहे की नाही एकदम भन्नाट रेसिपी आणि तेही कमी साहित्यात तयार होते. कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आपण फक्त बेसनचा ढोकळा असो किंवा रव्याचा ढोकळा असो त्याचीसुद्धा रेसिपी सेपरेट, म्हणजेच फक्त ढोकळ्याची, फक्त रव्याची असे ढोकळे बनवलेले आहेत, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही त्यासुद्धा पाहू शकतात. पाहिला नसतील तर Activepooja सर्च केलं की तुम्हाला सर्व रेसिपी मिळून जातील. तर अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हाय सर्वांना, आज आपण बनवणार आहोत गार्लिक चिली पराठा. बनवायला अतिशय साधा सोपा आहे, तेवढाच खायला चविष्ट आहे. खमंग खुसखुशीत लच्छेदार हा पराठा बनतो. तर गेल्या आठवड्यामध्ये मी गार्लिकचे चिली पराठे असे बनवले होते, तर खूप छान झाले. तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून म्हटलं आज आपण हे पराठे बनवूया. तर चला कसे बनवायचे ते सांगते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला 2 चमचे बटर घ्यायचे, म्हणजेच मस्का, आणि थोडा मेल्ट करून घ्यायचा. थोडासा लसूण किसून घ्यायचा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतली आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स लागणार आहे आणि इथे पीठ मळून घेतले. खूप घट्ट नको किंवा खूप पातळ नको, मीडियम असं पीठ मळून घ्यायचे किंवा चपातीमधून शिल्लक राहिलेलं असेल ते वापरलं तरी चालेल. सगळ्यात अगोदर बटरमध्ये आपण 1 चमचा भरून लसूण टाकणार आहोत बारीक किसून घेतलेला. त्यानंतर कोथिंबीर टाकायची भरपूर अशी आणि एक हिरवी मिरची टाकायची. लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची स्किप करा. एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर वाटीमध्ये बटर काढल्यानंतर तव्यावरती थोडीशी वाटी ठेवायची थोडा वेळ, म्हणजे ते बटर वितळलं जातं आणि व्यवस्थित आपल्याला चपातीवरती स्प्रेड करता येतं. तर पीठ मळून घेतलं, त्यातले मी पिठाचे दोन गोळे छोटे करून घेतलेत. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि चपातीसारखं याला गोल असं लाटून घ्यायचे. तर मी ते लहान लहान पराठे बनवते, पराठे लहानच छान वाटतात. तर आता हे सर्व मिश्रण आपण जे मिक्स करून घेतले गार्लिकचं, तर ते एक चमचा एवढं चपातीवर टाकून संपूर्ण चपातीला लावून घ्यायचे. तर चिली फ्लेक्स तुम्हाला किती तिखट आवडतं किंवा मुलांना त्याप्रमाणे चिली फ्लेक्स कमी जास्त करू शकतात. आता हे सर्व लावून घेतल्यानंतर अशी आपण घडी करायची. शाळेत असताना पहा नागोबा बनवायचो ना, नाग वहीच्या पानांचा, त्याला कसं आपण अशी पाटीपुडी करून घडी करायचो, सेम तशाच पद्धतीने हे पहा असं उचलून घ्यायचं आणि घडीवरती घडी ठेवून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने तर सर्व असंच आपण बनवून घेतले. तर याला ना आता गोल असं लांब खेचून याचा रोल बनवून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने असं आता गोल करून घेऊया आणि याचा पराठा लाटून घेऊया. म्हणजे याला चांगले लच्छे पडतात आणि एकदम लच्छेदार असा हा पराठा बनतो. तर जे शेवटचं पीठ राहिलेलं आहे ते व्यवस्थित खाली दाबून घ्यायचे, व्यवस्थित चिटकवून घ्यायचे, म्हणजे लाटताना निघत नाही. हाताने थोडंसं स्प्रेड करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने हे पीठ खालच्या साईडला व्यवस्थित दाबून घ्यायचे आणि मग लाटून घ्यायचे. तर माझ्याकडून बटर थोडंसं जास्तच मेल्ट झालेलं, त्यामुळे थोडं जास्त ओलसर वाटते. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आता हा पराठा लाटून घेऊया. बटर खूप पातळ करून घेऊ नका, म्हणजे ते लाटताना बाहेर येणार नाही. वरून तुम्ही थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स आणखीन लावू शकतात, खूप स्पायसी बनवायचं असेल तर. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने लाटून घेतले, थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं आणि लाटून घ्यायचे. तवा गरम झाला की त्याच्यावरती तेल लावून घेऊया. तुम्ही तेल, तूप, बटर काही वापरू शकतात. मी इथे तेल लावलेलं आहे. पराठा तव्यामध्ये टाकून दोन्ही साईडने मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. पराठा जेवढा खरपूस भाजणार आहे तेवढाच खायला खमंग खुसखुशीत लागणार आहे. आणि भरपूर असं तेल, तूप, बटर जे काही तुम्ही वापरत असाल ते लावायचं, त्यामुळे छान तो खमंग भाजला जाईल आणि चवीला एकदम भन्नाट लागेल. तर अलटीपलटी करून हा पराठा खरपूस होईपर्यंत छान लालसर कलर येईपर्यंत आपण भाजून घेतला आहे. जेवढा पराठा खमंग भाजणार तेवढाच एकदम चवदार लागणार. हे पहा अशा पद्धतीने मी हा पराठा भाजून घेतला आहे आणि मस्त याला लेअर पडलेले आहेत. हे पहा तर इथे पहिला पराठा मी करून घेतला आहे आणि एकदम लच्छेदार असा हा पराठा बनलेला आहे. तर दुसरा पराठा मी आणखीन एक वेगळी पद्धतीने तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर चपाती लाटून घ्यायचं, त्यावरती गार्लिकचं जे आपण मिश्रण बनवलं आहे ते घ्यायचं लावून आणि मग दोन्ही साईडने घडी करून घ्यायची चपातीची अशी आणि रोल करायचा. त्यानंतर असं थोडासा एकावर एक असं दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि चाकून याला ना कट द्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवू शकता, तुम्हाला जी सोपी वाटेल ते. आणि आता हे असं व्यवस्थित हा रोल गोल करून घ्यायचा, थोडंसं हाताने दाबून घेऊया म्हणजे लाटता येतं. तर अशा पद्धतीने बनवलं ना तर लच्छेदार असे पराठे बनतात. त्यामुळे मी तुम्हाला दोन्ही इथे पद्धत दाखवलेली आहे. थोडंसं दाबून घेऊया आणि आता हा पराठा लाटून घेऊया. तर हलक्या हाताने लाटायचा म्हणजे याचे लच्छे आहे असे राहतात, व्यवस्थित लच्छेदार हा पराठा बनतो. वरून थोडीशी कोथिंबीर लावून घेतली आणि हा सुद्धा पराठा खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर राहिलेले सुद्धा सर्व पराठे मी असेच खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेत. गरमागरम हे पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात किंवा कोणत्याही चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. मस्त खमंग खुसखुशीत गार्लिक चिली पराठा खायला लागतो. आणि पहा लच्छे किती इथे छान पडलेले आहेत, मस्त त्याला लेअर सुटलेत. त्यामुळे हे पराठे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.